नमस्कार, Balbharati Rewind मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला, आज आपण पुन्हा एकदा आपल्या बालपणीच्या दिवसात जाऊया, थेट इयत्ता दुसरीच्या वर्गात. आज आठवूया एक अशी कविता जिने आपल्याला फक्त शब्द नाही, तर एक कधीही न विसरता येणारा खेळ दिला.
बघा बरं, आठवतंय का हे पान, हे चित्र आणि हो, ही आपली सगळ्यांची लाडकी कविता इंजिनदादा. चला तर मग पुन्हा एकदा त्याच जुन्या चालीत आणि त्याच निरागसपणे म्हणून पाहूया.
इंजिनदादा, इंजिनदादा, काय करता? डबे मी जोडतो, तुम्हाला घेतो, गावाला जातो नव्या नव्या. इंजिनदादा, इंजिनदादा, काय करता? कोळसा मी खातो, पाणी मी पितो, गावाला जातो नव्या नव्या. इंजिनदादा, इंजिनदादा, काय करता? निशाण मी बघतो, शिट्टी मी फुंकतो, गावाला जातो नव्या नव्या. इंजिनदादा, इंजिनदादा, काय करता? झुक झुक करतो, धावायला लागतो, गावाला जातो नव्या नव्या.
वा, काय दिवस होते ते! डोळे बंद केले ना तरी आजही मधल्या सुट्टीतला तो गलका आणि हा खेळ अगदी डोळ्यासमोर उभा राहतो, नाही का?
कारण खरं सांगायचं तर या कवितेची खरी मजा काही वर्गाच्या चार भिंतींपुरती मर्यादित नव्हतीच मुळी.
नाही नाही, खरी गंमत तर शाळेच्या पटांगणात होती, जिथे ही कविता खऱ्या अर्थाने जिवंत व्हायची.
आठवतंय कशी एकामागे एक रांग लागायची? पुढच्याचं शर्ट किंवा दप्तर घट्ट पकडायचं आणि जो सगळ्यात पुढे असायचा तो बनायचा आपलं इंजिन. आणि मग काय, ही कविता म्हणत म्हणत सुटायची आपली गाडी. हो, ती आपली स्वतःची, आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींची बनवलेली एक खास झुकझुक गाडी होती आणि ती चालवताना जो काही आनंद मिळायचा ना, तो खरंच वेगळाच होता. आणि सगळ्यात मोठी गंमत म्हणजे खेळता खेळता ही कविता आपल्याला कितीतरी गोष्टी अगदी सहज शिकवून गेली. म्हणजे इंजिन काय करतं, ते कोळसा पाण्यावर चालतं, स्टेशनवर हिरवा झेंडा असतो, शिट्टीचा आवाज कसा येतो, हे सगळं त्या खेळातूनच आपल्या डोक्यात अगदी पक्कं बसलं.
या आठवणींनी मन अगदी भरून आलंय, पण आता तुमच्या आठवणी ऐकायला आवडतील.
मग सांगा, तुम्हाला आठवतंय का ही इंजिन दादा कविता आणि तिच्याशी जोडलेला तो निरागस खेळ? तुमच्या शाळेत तुम्ही कशी रेल्वेगाडी बनवायचात? म्हणजे शर्ट पकडून की खांद्यावर हात ठेवून की अजून काही वेगळी पद्धत होती तुमच्या खेळात? तुमच्या बालपणीची ही गोड आठवण आमच्यासोबत कमेंट्समध्ये नक्की वाटा. तुमच्या आठवणी वाचायला आम्हाला खूप आवडेल. चला तर मग, बालपणीच्या पुस्तकातलं पुढचं पान उघडेपर्यंत पुन्हा भेटू.